आता टसर सिल्क व्हायला कोकणामध्ये सुरू झालेलं आहे. आपल्याकडे सगळ्यात जास्त आयन आणि किरणाची झाडं असतात. परंतु ही पाहिजे असेल तुम्हाला लोकांबद्दल प्रेम पाहिजे ना, तर तुम्ही काय नाही करू शकत. नुसतंच जमिनी आम्ही कमी खर्चाला विकत घेणार आणि भरपूर पैसे लोकांना वाटणार आणि शेतकरी जाग्यावर येणार, याच्या पलीकडे मी बघितलेलं नाही. तर असे पुढारी निर्माण झाले पाहिजे की ज्यांनी शेतकऱ्यांच्या संदर्भात म्हटलं पाहिजे की आज पर प्रांतातला मनुष्य येऊन आमच्याकडे इन्व्हेस्टमेंट करतो, तो जर दहा हजाराला जमीन विकत घेत असेल तर ते दहा हजारच्या दहा हजार शेतकऱ्याला मिळाले पाहिजे. तुम्हाला कमिशन असतं ना, कमिशन घ्या तुम्ही. तुम्ही शेतकऱ्यांची जमीन एक हजारला विकत घेणार आणि ती दहा हजारला विकणार, असं नाही चालत. शेवटी शेतकरी हा जमिनीचा मालक आहे, त्याच्यामागे ठामपणे उभं राहण्याची भूमिका आजपर्यंत मी घेतली, पुढे सुद्धा माझी भूमिका हीच राहील. आणि त्याच्यामुळे सर्वांगीण प्रगती होत असताना या प्रगतीचं मॉडेल फक्त मी तयार करू शकलो, कारण मध्यंतरीच्या काळात मी मंत्रिमंडळामध्ये नव्हतो. त्याच्यामुळे जी क्रांती मी.